Hi ladies, welcome. Me doctor Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी आणि लव्ह कोच, या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे जर एका Specific व्यक्तीला तुम्हाला आयुष्यात आकर्षित करायचं असेल तर काय करायचं. ओके, या व्हिडिओमध्ये मी अशा 5 स्ट्रॅटेजीज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या त्या Specific व्यक्तीला पुन्हा आयुष्यामध्ये आकर्षित करू शकाल. जर तुमच्या आयुष्यात अशी घटना घडलेली आहे की तुमच्या बॉयफ्रेंडनी, तुमच्या पार्टनरनी तुम्हाला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरनं ब्लॉक केलेला आहे, समजा तो तुमचे फोन सुद्धा उचलत नाहीये, अशी जर सिच्युएशन आहे तुमच्या आयुष्यामध्ये तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुमचा बॉयफ्रेंड आहे किंवा एक्स हजबंड आहे आणि तो बॉयफ्रेंड तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा हवा आहे, तुमचं त्याच्यावर खरंच प्रेम आहे आणि तुम्हाला तो पुन्हा तुमच्या आयुष्यात हवा आहे, तरीही हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर जर एखादी थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे तुमच्या दोघांच्या रिलेशनशिपमध्ये तरीही हा व्हिडिओ तुम्हाला फायद्याचा ठरणार आहे. ओके, कारण या ज्या 5 स्ट्रॅटेजीज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्या अतिशय पॉवरफुल आहेत. Yes, so let's get started. Great. So पहिली गोष्ट, पहिली स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे pull back your energy. Okay, म्हणजे काय? Allow me to explain. तर होतं काय की तुम्ही समजा आता सगळ्या ठिकाणाहून समजा तुम्हाला गोस्टिंग केलं गेलेलं आहे, तर अशा वेळेला किंवा बॉयफ्रेंड लक्ष देत नाहीये, अशा पद्धतीची जर सिच्युएशन आहे, तर बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की मला या सिच्युएशनमध्ये आता ओव्हर इन्व्हेस्ट करायला लागणार आहे, त्यामुळे त्या जास्तीत जास्त एनर्जी त्या रिलेशनशिपमध्ये टाकायला लागतात. म्हणजे जास्त कॉल करायला लागतात, जास्त मेसेजेस करायला लागतात, खूप लांब लचक उतार्यासारखे मेसेजेस त्या व्यक्तीला पाठवायला लागतात. I get it, I totally get it. आणि असं नॅचरल डायनामिक सुरू होतं. सो कसं आहे डायनामिकली, मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की कुठल्याही लव्ह रिलेशनशिपमध्ये पोलॅरिटी खूप जास्त महत्वाची आहे. तर ज्या वेळेला तुमचा पार्टनर तुम्हाला गोस्ट करतो आहे किंवा तुमच्याकडे लक्ष देत नाहीये, तुम्हाला त्याने पूर्ण निग्लेक्ट मारलेला आहे, अशा वेळेला स्त्रिया अँक्शियस झाल्यामुळे जास्त कॉलिंग करणं सुरू करतात, जास्त मेसेजिंग करणं सुरू करतात, ओव्हर इन्व्हेस्टमेंट सुरू करतात, त्यांच्यासाठी बरंच काही करायला लागतात. ओके, जर ब्लॉक केलं गेलं असेल तर इतर कॉमन फ्रेंड्स जे आहेत त्यांच्या मार्फत त्या व्यक्तीकडे पोहोचायला बघतात, स्वतःचा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवायला बघतात. सो ही जी एनर्जी आहे ना, टोटल ही एनर्जी ही मॅस्क्युलिन एनर्जी आहे आणि सॉर्ट ऑफ डेस्परेशनची एनर्जी आहे. आणि डेस्परेशन किल्स the attraction.
तुमच्या या डेस्परेशनमुळे होतं काय, तर ती व्यक्ती अजून अजून तुमच्यापासून दूर जायला लागते. आणि कारण डेस्परेशन कुणालाच आवडत नाही ना. तुम्हीच विचार करा, जर अशी कोणी व्यक्ती आहे जिला तुम्ही गोस्ट केलेलं आहे, जिच्याबरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट नाही ठेवायचं असं ठरवलेलं आहे, ती व्यक्ती पुन्हा पुन्हा तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते, तुम्ही इरिटेट व्हाल, राईट? सो ही डेस्परेशनची एनर्जी पहिल्यांदा आपल्याला सोडून द्यायची. मला माहिती आहे कठीण आहे, पण this is the हाच एक मार्ग आहे, राईट? सो त्यामुळे आपल्याला आपल्या फेमिनिन एनर्जीमध्ये जायचं आहे. So lean back, pull back your energy, lean back. तुम्हाला कम्प्लिटली सायलेंट होऊन जायचं आहे, शांत होऊन जायचं आहे. कुठल्याही पद्धतीने त्या व्यक्तीला फोन करणं, मेसेज करणं, कॉमन फ्रेंड्सकडून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणं, असलं काहीच काहीच आपल्याला करायचं नाही. ओके. त्याचबरोबर सोशल मीडियावरती सुद्धा कुठल्याही अशा मी किती दुःखी आहे अशा पद्धतीच्या स्टोरीज किंवा स्टेटस टाकणं आपल्याला अजिबात करायचं नाहीये. ओके. त्यामुळे त्या व्यक्तीला असा एक संदेश जातो की बघ किती तिच्यावर परिणाम झाला माझ्या हे करण्याचा, आणि that person will feel powerful, right? आणि तुम्ही अजून जास्त स्मॉल दिसाल त्यांच्या नजरेमध्ये. सो आपल्याला हे अजिबातच करायचं नाही. अशा पद्धतीने नाही वागायचं, आपल्याला सायलेंट होऊन जायचं आहे. थोडे दिवसांसाठी सोशल मीडियावरनं तर तुम्ही संन्यास घेतलात तर खूप चांगलं होईल. आणि कुठल्याही दुःखी पोस्ट टाकणं तिथे आपल्याला करायचं नाहीये. कुठल्याही मित्र मैत्रिणींकडून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका. नातेवाईकांच्या मार्फत त्या व्यक्तीकडे पोहोचण्याचा प्रयत्न करू नका. Let that person be. Okay? त्या व्यक्तीला जे करायचे ते करू देत. Just enter into your body. तुमच्या फेमिनिन एनर्जीमध्ये तुम्हाला जायचं आहे. सो पुल बॅक आणि बी सायलेंट. बऱ्याच त्यांना असं वाटतं की जर मी सायलेंट राहिले, मी काहीच नाही केलं, तर तो हातातनं निघून जाईल आणि तो मला विसरून जाईल. Trust me, please hold on. स्वतःवरती ताबा ठेवा आणि हे सगळं अजिबात करू नका. He will come back. कारण पुढची स्ट्रॅटेजी आपली खूप जास्त पॉवरफुल आहे, right? So lean back in your energy. स्वतःमध्ये तुम्हाला डीप डाईव्ह करायचा आहे आणि ती सगळी एनर्जी आता तुम्हाला स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करायची आहे. सो स्वतःला तुम्हाला काय फील होत आहे ती फिलिंग फील करा. मला माहिती आहे तुम्हाला खूप जास्त अँशियस वाटतंय, दुःखी वाटतं आहे, वाईट वाटतंय सगळ्या घटनांचं. खूप जास्त मनामध्ये तुमच्या राग पण असू शकतो. तुम्हाला एक्सप्लेन करायचा म्हणजे संधी मिळाली नाही याबद्दल तुम्हाला असं वाटत असेल की मला एक्सप्लेन करायचं आहे आणि करता येत नाहीये कारण सगळीकडून ब्लॉक मारले गेलेला आहे. सो ही सिच्युएशन मी समजते.
Sit with your feelings. Okay, त्या फिलिंग्स बरोबर तुम्हाला स्वतःलाच डील करायचं आहे, कारण ती तुमच्या आतमध्ये निर्माण झालेली आहे ना feeling. So deal with it. जर तुम्हाला रडायला येत असेल तर रडण्यासाठी ना दिवसभरातला एक Specific टाइम ठेवा. त्यावेळेला स्वतःला मी किती सहन करते, मी किती बिचारी, टेक that self pity आणि क्राय your heart out. तो वेळ तुम्ही रडण्यासाठी डेडिकेटेड ठेवा. बाकीच्या वेळात तुमची कामं करा, तुमचं स्वतःचं सेल्फ केअर या सगळ्या गोष्टी करा. अपार्ट फ्रॉम that रडण्यासाठी हा एक वेळ ठेवू शकता तुम्ही. म्हणजे तुम्ही तुमच्या भावनांना डील करण्यासाठी एक Specific वेळ ठेवलेला आहे. असं नाही की भावनांमध्ये वाहवत जाऊन तुम्ही काहीतरी विचित्र ऍक्शन्स घेता आहात. तुम्ही स्वतःच्या भावनांबरोबर आहात. तुम्हाला समजते मला असं सगळं फील होते. मी म्हणत नाहीये तुमच्या भावना तुम्ही डिनाय करा की मला असं वाटतच नाही, तुम्हाला वाटायलाच नको. हे वाटणं वाटू देत ना, ठीक आहे, फील करा, रडा त्याच्याविषयी. आणि ऍटलिस्ट तुम्हाला 21 days no contact period ठेवायचा आहे, की कम्प्लिटली सायलेंट व्हायचा आहे, कुठलाच कॉन्टॅक्ट त्या व्यक्तीशी करायचा नाहीये. Yeah, so that is first thing आपल्याला करायचंय. आणि डीप डाईव्ह स्वतःला पहिल्यांदा अटेंड करायचं आहे. स्वतःच्या भावनांना काय वाटतं आहे ते फील करून त्याबद्दल आपल्याला रडायचं आहे किंवा ज्या ज्या पद्धतीने तुमच्या भावनांना तुम्ही न्याय देऊ शकता, you can do that. Sad songs लावून तुम्हाला जर रडायचं असेल, रडू शकता. ओके, सॅड सॉंग्स ऐकून ऐकून तुम्हाला जर ती फिलिंग येत असेल आणि रडायचं असेल, please go ahead. Okay, so ही आपली नंबर 1 स्ट्रॅटेजी आहे. आणि दुसरं मी जे तुम्हाला म्हटलं की तुमच्या कॉमन फ्रेंड्स आहेत त्यांना ही तुमची स्टोरी सांगून रडणं आणि तुम्हाला किती वाईट वाटतंय हे सांगणं, जेणेकरून त्या व्यक्तीमार्फत तुम्हाला काय होतंय ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचेल, असं जे फिलिंग असते ना, त्या व्यक्तीला गिल्टी फिलिंग येईल किंवा त्या व्यक्तीला तुम्ही बिचारे किती, त्यांनी किती वाईट केलं तुमच्याबरोबर अशी फिलिंग यावी असं वाटणं साहजिक आहे. पण हे करू नका, ओके? कारण फिलिंग अट्रॅक्ट्स फिलिंग. जर तुम्ही त्या व्यक्तीला गिल्ट देऊन किंवा सिम्पथी सिकिंग करून जर त्या व्यक्तीला परत मिळवण्याचा प्रयत्न केला आणि ती व्यक्ती समजा आली त्या गिल्टमुळे, तरी ते रिलेशनशिप लॉंग लास्टिंग नसणार आहे. कारण गिल्टच्या, सिम्पथीच्या आधारावर जर आपण एखाद्या व्यक्तीला आयुष्यामध्ये आकर्षित करत असू तर आपल्याला आयुष्यात पुन्हा पुन्हा त्या सिच्युएशन्स परत परत येणार आहेत आणि त्या व्यक्तीला पण आनंदी राहता येणार नाही, तुम्हाला पण आनंदी राहता येणार नाही. त्यामुळे हे प्रकार करू नका. तुम्हाला जे काही वाटतंय ते तुम्ही एखाद्या डायरीमध्ये लिहू शकता, पण तुमच्या कॉमन फ्रेंड्सना हे सांगून रडणं वगैरे अजिबात करू नका, कारण त्यांचेही विचार तुम्ही मनात घेऊ शकता, त्याच्यामुळे अजून तुमचे विचार जरा इंटरफेअर होऊ शकतील. So do not do that, असं मी ऍडवाइस करेन तुम्हाला. So please stay away from all such things. Yes, focus on yourself. आता फोकस केल्यानंतर तिसरी स्टेप ती म्हणजे डिसाईड.
ठीक? स्वतःला पहिल्यांदा विचारा की एक्झॅक्टली ती व्यक्ती आयुष्यात मला परत का हवी आहे, काय करायचंय मला, काय हवं आहे, ते इंटेन्शन पहिल्यांदा तुम्हाला सेट करायचं आहे. बऱ्याचदा मी स्त्रियांना जेव्हा विचारते तेव्हा त्यांना ती क्लॅरिटीच नसते. त्यांना असं वाटतं की त्या बऱ्याच 2-3 सिच्युएशन्समध्ये मी आता रिसेंटली पाहिलं की त्या स्त्रिया सिच्युएशनशिपमध्ये होत्या. त्यांना ही क्लॅरिटीच नव्हती की या नात्यामध्ये पुढे मला काय करायचंय, पुढे एक्झॅक्टली मला या व्यक्तीशी लग्न करायचंय की नाही करायचंय, याची पण त्यांना क्लॅरिटी नव्हती. सो जर तुम्हाला ती क्लॅरिटी नसेल तर ती क्लॅरिटी स्वतःकडून घ्या, मला एक्झॅक्टली काय झालेलं हवं. जर तुम्हाला असं वाटलं की मला फक्त त्या व्यक्तीशी एकदा बोलायचंय, एकदा सेटल करायचंय, हा माझा फक्त इगो आहे, माझा इगो दुखावला गेला की त्याने मला ब्लॉक कसं केलं, त्याने ब्रेकअप करूच कसा शकतो, किंवा ही थर्ड वुमन इन्व्हॉल्व्ह होऊच कशी शकते, असा एक राग आहे, ईर्षा आहे, किंवा तुम्हाला तुमचा इगो पॅम्पर करण्यासाठी ती व्यक्ती परत हवी आहे. I would suggest please do not go that way, कारण ती एनर्जी जी आहे ना ती एनर्जी टर्ब्युलंट आहे आणि त्याच्यामुळे रिझल्ट चांगला मिळणार नाही. कारण जसं मी म्हटलं, तुमचा विचार आणि भावना यांनी आपली एक वाईब बनते आणि त्या वाईबला आपल्याला समोरून उत्तर येत असतं. त्यामुळे त्या व्यक्तीकडून जे उत्तर येणार ते पण क्रिटिकल येणार आहे. पुढे फ्युचरमध्ये तुमची रिलेशनशिप चांगली नसेल ऑफकोर्स, कारण फिलिंग बरोबर नाहीये ना. सो त्याच्यामुळे त्या फिलिंगवर काम करा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की मला ही आयुष्यात हवी आहे कारण खरंच या व्यक्तीवर माझं प्रेम आहे आणि या व्यक्तीबरोबर मला राहायचं आहे आयुष्यामध्ये, कंपॅनियनशिप हवी आहे, I see future with this person, तर पुढची स्टेप आपल्याला घ्यायची आहे. Okay, let me be very clear with this step, कारण ही स्टेप खूप जास्त महत्वाची आहे. स्वतःकडून तुम्हाला क्लॅरिटी घ्यायची आहे आणि स्वतःला विचारायचं आहे की मला नेमकं काय झालेलं हवंय, ते इंटेन्शन जे आहे ना ते चांगलं सेट करायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला जाणवलं की माझं इंटेन्शन हे प्रेम आहे, मला त्या व्यक्तीबद्दल खरंच प्रेम वाटतं आहे आणि खरंच ती व्यक्ती मला आयुष्यात हवी आहे, तरच आपल्याला पुढे जायचं आहे. सो ही तिसरी महत्वाची स्टेप आहे. त्याच्यानंतर चौथी महत्वाची स्टेप म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, वाईब अट्रॅक्ट्स वाईब. इमोशन आणि फिलिंग्सला साधर्म्य साधणाऱ्याच फिलिंग्स मॅच होतात, अट्रॅक्ट होतात. त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यात त्यांच्याकडून प्रेम हवं आहे, बरोबर? आणि तुमची लव्ह रिलेशनशिप प्रेमाची झालेली हवी आहे तुम्हाला पुन्हा एकदा. त्यामुळे आपल्याला इथून लव्ह क्रिएट करायचंय आणि त्यांना पाठवायचंय. म्हणजे काय करायचंय, तर आपल्या मनामध्ये, आपल्या प्रत्येक ऍक्शनमध्ये, आपल्या प्रत्येक विचारामध्ये प्रेमाची फ्रिक्वेन्सी असायला पाहिजे. त्यांच्याबद्दल प्रेम असणं फार गरजेचं आहे. ओके, त्यामुळे ह्या एनर्जेटिकली आपल्याला त्या लव्ह फ्रिक्वेन्सीला जायचं आहे. येस, सो त्याच्याकरता काय करायचंय, तर आपल्याला फेमिनिन एनर्जीचा वापर करायचा आहे, right? Meditate on this love frequency. हा एक्साइटिंग पार्ट आहे. So it is almost like तुम्ही एक अशी ती एक मॅजिशियन असते ना, मॅजिक करणारी, जशी त्या मॅजिक गोळ्यामध्ये असं काय काय तंत्रमंत्र करत असते, you are like that female, <laughs> okay? So त्या पद्धतीने you are creating love and you are sending that love ball to that person, असं आहे ते. ओके, सो त्याकरता आपल्याला मेडिटेट करायचं आहे या लव्ह फ्रिक्वेन्सीवरती, लव्हवरती. याकरता एका शांत जागी तुम्ही बसा आणि जिथे तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही आणि keep hands on your heart. तर हार्ट चक्र, अनाहत चक्र हे लव्ह फ्रिक्वेन्सी आहे ना, कनेक्शन, लव्हसाठी ते चक्र आहे. So keep your hand on your heart आणि आपल्याला स्वतःला सांगायचं आहे, माझ्या रिलेशनशिपची मी 100% जबाबदारी घेत आहे. माझ्या भावना, विचार, बिलीफ सिस्टीम आणि ॲक्शन्सची मी 100% जबाबदारी घेते आहे. त्यानंतर तुम्ही इमॅजिन करा, तुमच्या डोळ्यासमोर ती व्यक्ती उभी आहे. तुमचं ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे, जो Specific व्यक्ती ज्याला तुम्ही आयुष्यात आकर्षित करता आहात, ती व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर उभी आहे असे कल्पना करा. No, you can feel their presence, you can feel their breath, you can see them actually. तुमच्या माइंड आयमध्ये तुम्ही त्यांना बघता आहात अशी कल्पना करा आणि त्या व्यक्तीचं तुम्हाला 3 वेळा नाव घ्यायचं आहे. ओके, 1, 2 आणि 3. It is almost like तुम्ही त्यांना टॅप करून त्यांचं लक्ष स्वतःकडे वळवून घेता आहात. अशा पद्धतीने तुम्ही त्यांचं नाव घेता आहात प्रेमाने आणि त्यांच्याशी तुम्ही थेट संवाद साधता आहात आणि त्यांना सांगता आहात, आपल्या नात्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यामध्ये नकळतपणे माझ्या अज्ञानामुळे मी तुला जर दुखावलं असेल तर त्याची मी बिनशर्त माफी मागते. माझ्या अपेक्षांचं ओझं मी तुझ्यावर टाकलं याबद्दल I am sorry. तू माझ्यावर प्रेम करावं असा फोर्स मी तुला केला त्याबद्दल सॉरी. तू ब्रह्मांडाचा अंश आहेस आणि त्यामुळे I love you. You are a great person and I love you for that. आपण आत्तापर्यंत एकत्र जे क्षण घालवले ते खूप माझ्यासाठी व्हॅल्युएबल आहेत, त्यामुळे मला खूप आनंद मिळाला आणि त्याबद्दल thank you so much. मी कृतज्ञता व्यक्त करते. मला खूप आनंद आहे की आपण या आयुष्याच्या प्रवासात भेटलो, एकत्र जे क्षण घालवले, I enjoyed that. Thank you for all those moments. I am grateful. Thank you.
I wish you all the success in your life. I wish you peace, prosperity, love and happiness. Thank you for everything. I am sending you lot of love. आणि अशी कल्पना करा, तुमच्या हृदयातनं एक अशी प्रेमाची जी वेव आहे ती त्या व्यक्तीपर्यंत जाते आहे and that person has received it. Okay. आणि feel the feeling, feel the feeling. आणि हे प्रेम, ही जी प्रेमाची फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आतमध्ये फील करता आहात आणि इमॅजिन करा, you have become a love magnet. तुमची पूर्ण शरीरभर प्रेमच प्रेम आहे आणि ते प्रेम असं परावर्तित होत आहे आणि त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत आहे अशी कल्पना करा. आणि त्या व्यक्तीला तुमच्याकडून प्रेम मिळाल्यावर खूप छान एनर्जाइज्ड वाटतं आहे अशी कल्पना करा. And say to yourself, I am love magnet. Love flows through me. I receive love gracefully. I love myself. I love my life. I love you. या व्यक्तीला तुम्ही हा मेसेज पाठवत आहात. Okay, and just feel the feeling. And on the count of 5, feeling loveful and energized, you can open your eyes. Yes. So हे जे मेडिटेशन आहे ना, हे तुम्हाला दिवसातनं ऍटलीस्ट दोनदा करायचं आहे. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही केलं तर खूप जास्त फायदा होईल त्याचा. आणि just keep continuing that, keep sending these love vibes to that person continuously, at least 21 days continuously. Okay, हे आपल्याला करत राहायचं आहे and I am sure you will get the result. कारण हा एक एनर्जीचा रूल आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा रूल आहे, लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनचा रूल आहे की जे आपण थॉट्स आणि जे विचार आणि भावना आपण मनामध्ये क्रिएट करतो ना, त्या भावना अशा पसरतात आणि ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असतात. Okay, it's a thought frequency जी आपण पाठवतो आहोत. सो ही जी इमोशनल एनर्जी आहे ती आपण त्या व्यक्तीपर्यंत पाठवतो आहोत आणि ती एनर्जी त्या व्यक्तीला सेन्स होणार आहे. ओके, मी हे माझ्या आयुष्यात अनेकदा केलेलं आहे, त्याच्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळणार आहेत. जर तुम्ही ते 100% अगदी त्याच्यात प्रेमाने केलं ना, तर ते प्रेम तुमचं पोहोचणार आहे त्या व्यक्तीपर्यंत. येस, सो ते आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर लास्ट स्टेप, पाचवी स्टेप, फिफ्थ स्टेप म्हणजे या सगळ्या प्रवासात तुम्ही हे सगळं लव्ह फ्रिक्वेन्सी जनरेट करून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवता आहात, which is very good. ज्याच्यामुळे तुम्हाला पण खूप छान एनर्जाइज वाटायला लागेल, लव्हफुल वाटायला लागेल, राईट? आणि ती सगळी एनर्जी जी आहे ना, लव्हवाली एनर्जी, ती सगळी एनर्जी घेऊन तुम्हाला स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करायची आहे, राईट? म्हणजे स्वतःच्या फिजिकल फिटनेससाठी तुम्ही काम करू शकता, स्वतःच्या शरीराप्रती असलेलं प्रेम तुम्ही व्यक्त करू शकता आणि रोज एक्सरसाइज करून स्वतःची बॉडी अजून जास्त ब्युटिफुल बनवू शकता, ते करू शकता. ते सगळं जे प्रेम आहे ना, ते तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये लावू शकता आणि खूप छान तुमचा व्यवसायामध्ये प्रगती करण्यासाठी ते वापरू शकता. किंवा तुम्ही ते प्रेम तुम्ही व्हॉटएव्हर जेवण बनवता आहात, त्या जेवणामध्ये ते प्रेम टाकून तुम्ही ते जेवण बनवू शकता and you will feel good. Okay, so जे जे तुम्ही काय काय करणार आहात ना, ते खूप प्रेमाने करा. जर तुम्ही एखादं स्किल डेव्हलपमेंट करता आहात, काही नवीन गोष्ट शिकण्याची गोष्ट तुम्ही केली तर खूप छान होईल, कारण ही लव्हची एनर्जी त्याच्यामध्ये खूप पॉवरफुल ठरेल. सो ती लव्ह फ्रिक्वेन्सी टाकून अगदी प्रेमाने जर तुम्ही एखादं गाणं शिकता आहात किंवा let's say एखादं स्किल तुम्ही डेव्हलप करता आहात, नवीन AI काहीतरी शिकता आहात, please put that love frequency in that आणि ती गोष्ट प्रेमाने शिका. याचं बाय प्रोडक्ट म्हणजे तुम्ही एक बेटर पर्सन होणार आहात, तुम्ही स्वतःचं आयुष्य लेवल अप करणार आहात, तुम्ही छान दिसायला लागाल, तुम्ही छान सक्सेसफुल व्हाल, तुम्ही खूप लव्हफुल व्यक्ती व्हाल, प्रेमाने लोकांशी बोलायला लागाल, कारण तुमच्या आतमध्ये प्रेम आहे ना. सो त्या प्रेमामुळेच तुमच्या ॲक्शन्स सगळ्या प्रेमाच्या असणार आहेत आणि that will attract that person to you again. Okay, त्या व्यक्तीचं, remember that person is watching you. Okay, and men always come back, they are secretly watching you आणि ते तुम्हाला बघत असतात. आणि त्यांना जेव्हा कळतं ना की ही एकदम स्वतःमध्येच आनंदी अशी झालेली आहे, खूप लेवलअप करते आहे, स्वतःवरती काम करते आहे, ते तुमच्यामध्ये पुन्हा इंटरेस्टेड होणार आहे. They will contact you again. Okay, आणि मग तुम्हाला जे हवं आहे ते मिळणारच आहे, राईट? सो हा असा प्रवास होणार आहे. आणि हे मी करते, सांगते तुम्हाला, कारण हे मी माझ्या आयुष्यात इम्प्लिमेंट केलेलं आहे. मी माझ्या क्लायंट्सना हे सांगितलेलं आहे, त्यांना पण त्याचे खूप छान रिझल्ट्स मिळालेले आहेत. So please do that आणि तुमचे रिझल्ट्स माझ्याबरोबर शेअर करा. I can't wait to see your messages आणि तुमच्या जे तुम्हाला सक्सेस मिळालेलं असेल ते माझ्याबरोबर तुम्ही कधी शेअर करताय असं मला होतंय already. So please do that आणि I see you in the next video. Till then, take care. God bless you. Sending you lot of love and healing vibes. Thank you for sharing your time and energy with me. I love you. Thank you. Bye bye.